पूर्ण व्हिडिओ जर बघितला तर तुम्हाला व्हिडिओच्या शेवटी कॉन्टॅक्ट नंबर, लोकेशन सगळं काय मिळेल. Pune property views तुम्हाला हा व्हिडिओ बघायला मिळेल. सर्वात महत्वाचं म्हणजे हे स्वतः आम्ही ओनर बोलतोय, याच्यामध्ये कोणी एजंट वगैरे काही नाहीये. पैशाची गरज आणि घर विकायचं म्हणजे अर्जंटमध्ये विकायचंय. आणि ह्या सगळ्यांमध्ये आम्हाला काशिम शेख दादांनी खूप मदत केली आहे.
नवीन बांधकाम.
पूर्ण घर बघा, आजूबाजूचं वातावरण बघा आणि बांधकाम पूर्ण नवीन आहे. नमस्ते. एरिया असा आहे आजूबाजूचा.
3 रन, 3 बॉल.
हे बाजूचं लोकेशन आहे. आम्हाला जे घर विकायचंय त्या घराचं नाव आहे तानाजी निवास. लांबून असं दिसतं. तर तुम्हाला त्या घराच्या ओनर स्वतः बोलतील आणि मग आपण डीप मध्ये घर बघूयात कसं दिसतं ते. बोला तुम्ही.
मी या घराची ऑनर आहे आणि हे घर आम्हाला विकायचंय, अर्जंट विकायचंय, पैशाची गरज आहे आणि मध्ये कोणी संमती नको आहे. जर कोणाला घ्यायचं असेल ना तर आमच्याशी कॉन्टॅक्ट करा, डायरेक्ट आमच्याशी कॉन्टॅक्ट करा.
डायरेक्ट आमचे
आणि आता मी तुम्हाला घर दाखवतो.
आणि हा व्हिडिओ आम्हाला कासिम शेख त्यांच्या.
आणि पाण्याची टाकी हे पाण्याची टाकी
पाण्याच्या टाकी. हे बघा, हे असं पूर्ण गेट आहे. तुम्ही इथून असं एंट्री करू शकता आतमध्ये येण्यासाठी. इथं पाण्याची टाकी आणि इकडे स्वतःच मीटर मेन सगळ्यात महत्वाचं.
खाली पूर्ण पाण्याची टाकी आहे का नाही
नंतर हे पाण्याची मोटर वगैरे असल्यावर 24 तास पाणी असतं, पाण्याचं काही नाही.
ते पुढचे छोटे
आणि हे पार्किंग पूर्णच आहे. इकडे छोटासा फॅन पण लावलाय, तुम्ही बसू शकता.
हे या घराचे पार्किंग असून इथं पाण्याची प्रशस्त मोठी टाकी आहे. हे जेवढं पार्किंग आहे ना 24 तास पाण्याचं कनेक्शन आहे. आणि इथं बाजूला नळ आहेत. आणि इथून ह्यो जो स्टाईल दिसते ना, ही सुंदर अशी स्टाईल बसवलेली आहे. आणि इथे एक रूम आहे, ह्या रूमचा हा दरवाजा आहे. त्या रूमचा तुम्हाला व्हिडिओ मी सेंड केलेला आहे. आणि इथं वरती गणेशाची सुंदर अशी मूर्ती बसवलेली आहे. आणि इथूनच सुंदर असा जिना सुंदर अशा घराचा चालू होतोय. आणि चला आता आपण आपले सुंदर असे घर पाहूया.
आणि इथं 1 RK वरती फ्लॅट आहे. सो आपण 1 RK flat बघूया. पहिल्यांदा आपण किचन पाहूया. हे किचन आहे आणि 24 तास पाण्याचं कनेक्शन आहे. मी या घराची ऑनर असून मला हे घर विकायचे आहे. इथं टॉयलेट बाथरूम आहे. हे टॉयलेट आहे आणि इकडं बाथरूम आहे आणि यामध्येही 24 तास पाण्याचे कनेक्शन आहे. आम्हाला ही प्रॉपर्टी विकण्यासाठी Pune property view या चॅनलचे काशी शेख यांनी भरपूर मदत केलेली आहे. इकडं हॉल आहे आणि जर एखाद्याचे भरपूर सामान असेल तर वरती पोटमाळा आहे, वरती पोटमाळा आहे. हा एकंदरीत असा व्ह्यू आहे. इकडं हॉल आहे, इकडं हॉल आणि इकडं किचन. आता आपण वरती तिसऱ्या मजल्यावर जाऊया. इथं 1 RK आहे, इकडं हॉल आहे आणि इकडं किचन. सो आपण किचन पाहूया. हे किचन आहे. इथंही पाण्याची 24 तास कनेक्शन आहे. इकडं टॉयलेट आहे आणि इकडं बाथरूम आहे आणि इकडं हॉल आहे आणि इथून वरती टेरेसला जाण्यासाठी जिना आहे. आणि हे प्रशस्त असं टेरेस आहे. इथं 3000 लिटरची पाण्याची टाकी आणि इथं बाजूलाच पाण्याचा नळ आहे आणि इथंही 24 तास पाण्याचं कनेक्शन आहे. आणि हेही टेरेस आहे. इकडं तुम्ही कपडे वाळवू शकता आणि इथून सुंदर असा व्ह्यू पाहू शकता. मी या घराचे ऑनर असून मला हे घर लवकरात लवकर विकून टाकायचे आहे. जर कोणाला घ्यायचे असेल तर विदाऊट दुसऱ्या तिसऱ्या व्यक्तीला मधी न घेता तुम्ही आमच्याशी संपर्क साधू शकता.
तर हे बघा, संध्याकाळचे 5 वाजलेत. 5 वाजले, वातावरण बघा कसं आहे. तुम्हाला येण्या जाण्यासाठी इकडून एक रस्ता आहे, इथून असा हा आणि असा हा रस्ता आहे. इथून रस्त्याबरोबर तुम्ही आजूबाजूचे वातावरण सुद्धा बघू शकता.
ए, काय झालं बाबा?
पार्किंगमध्ये गेटची सोय आहे, पाणी कुठं जमा होणार आणि त्याची का दक्षता घेतली आहे.
ए रडकिया, काय झालं, काय झालं, काय झालं, काय झालं? ए सुमो, घे बरं याला, चल.
बाहेर पार्किंगमध्ये एक फॅन लावला आहे. तुम्ही छोटासा बेड वगैरे टाकून सुद्धा बसू शकता. कितीही पाहुणे आले तरी तुमच्यावर राहू शकतात. गेट वगैरे लावून कोणती कसलीच भीती नाही आहे. बाजूच्या लोकांनी त्यांच्या बंगल्यामध्ये CCTV camera लावलेत, त्याचाही आपल्याला उपयोग होऊ शकतो. आणि मुख्यतः म्हणजे बांधकामाला फक्त आणि फक्त 1 वर्ष झालेत. सगळं आम्हाला सांगता येत नाही, पण खूप छान आहे. बारकाईने बघा, स्वतः या, तुम्हाला मग कळेलच काय काय ते.
ए, डायरेक्ट रिक्षा करून या म्हणून बोलव त्यांना उद्याच्याला आता. बरं, बोल बोल बोल.
अशी स्टाईलची फरशी लावली भिंतीला. दरवाजा हा किती छान आहे.
अरे लेकरा, काही बी खेळायचं.
खूप छान केलंय सगळं, बारकाईने करून घेतलंय. आम्ही कोणालाही दिलं नव्हतं कॉन्ट्रॅक्ट, आम्ही स्वतः करून घेतलं उभं राहून, आईनी भावानी.
माझी आई स्वतः मालकी नाही म्हणून सांगते बघ.
खूप छान सगळं स्वतः, असं नाही कोणाला कॉन्ट्रॅक्ट दिला आणि त्यांनी सगळं आमचं काय पसंत केली. मग आम्ही माझ्या स्वतः भावाने आईने सगळं त्यांच्या आवडीनुसार बनवलेलं हे घर आहे.
ए अरे सोमू, ये ना जरा. हे बघ ना, असं करून दाखव ना.
ही माझी आई आहे.
हे बघ, राधाकृष्णाचं किती छान दार आहे.
हो, घर बघा, वरती बघा, छोटासा तो बल्बसाठी तो केलंय, बेल केलंय पूर्ण.
बेल आहे.
खूप खूप म्हणजे खूप चांगलं केलंय. तुम्हाला आल्यानंतर कळेलच, बघाल ते सांगायची काही गरज पण नाही.
ए अरे सुम्या, ऐकत जा ना जरा, घे ना.
जिने असे बनवले जाण्यासाठी एकावर एक.
अरे बाबा.
पार्किंगमध्ये अशा फॅन बसवलाय, स्वतःचा मीटर आहे, पाण्याची सोय आहे, कपडे सुकवण्यासाठी रस्सा किंवा तुम्ही स्टँड टाकू शकता.